नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव प्रवीण रमेश बागल, गादेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. तर मला एक एकर गहू करायचा होता. मी पंढरपूरमध्ये प्रेरणामध्ये गेल्यानंतर एक एकराचं बन्सल या कंपनीचं बी घेतलं. नंतर एक, एक एकर गहू केला आहे बन्सलचा. गहू आणल्यानंतर मग ह्या गव्हाला जास्तीत जास्त फुटव्याची गरज होती. ग- परत आम्ही प्रेरणामध्ये गेल्यानंतर आम्हाला त्यांनी रेलबॅक्ट आणि कोरेला कंपनीचं औषध दिले. त्याचं औषध आणल्यानंतर आम्ही त्याला पाटानं पण पाण्यावाटं सोडलं आणि स्प्रे पण केला. याचा आज रिझल्ट तुम्ही बघू शकताय. तांबुरा पण नाही, फुटव्याची संख्या जास्त वाढली, उंची वाढली, एक समान लेवल गहू आहे, काळोखी आहे. त्याच्यामुळं हे औषध मारल्यानंतर कुठलेही रोगराई नाही आणि चांगला गहू आलेला आता. खरं तर ही रेलबॅक्ट आणि कोरेला जे औषध जे आहे ते अतिशय गव्हाला महत्त्वाचं आहे. ते सगळ्यांनी मारलंच पाहिजे. हे औषध आणल्यानंतर हे काय औषध घातक नाही. हे गहू आम्ही घरी खायसाठी केलेला आहे, एकासाठी केलेलं नाही. हे औषध जे आहे ते कोरेला आणि रेलबॅक्ट एक जैविक आहे, त्यामुळे हे शेताला पण चांगलं आहे आणि खायला पण चांगलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर काय गव्हात अडचण असेल किंवा फुटवा होत नसेल, तांबुरा आला असेल तर Prerana Beej Bhandarमध्ये जाऊन हे रेलबॅक्ट आणि कोरेला औषध आणून तुम्ही मारू शकताय, काय सुद्धा अडचण नाही. धन्यवाद.